शुभ सकाळ सगळ्यांचं स्वागत आहे भक्ती बाबर ब्लॉगमध्ये. तर गावाकडं आहे आम्ही, शनिवार रविवार सुट्टी आणि आज आहे बरं का रविवार. आणि सकाळच्या स्वयंपाकाची तयारी चालू आहे माझी. आंघोळ वगैरे सगळ्यांच्या झाल्या, कारण सकाळी लाईट जाते म्हणून गिजर पटकन चालू करून आम्ही सगळेजण अगोदर आंघोळ ते करून घेतो. आणि हे गुरुवारी बाजारामधून आहोणीना, याला भुंगी मिरची म्हणतात आमच्याकडे, तर ती मिरची आणलेली आहे. कधी आणत नाहीत पण कसं काय आणलेत काय माहिती. तर चला म्हणलं आज याची छान अशी भाजी बनवूया. अखंड बनवणार नाही तर चिरून बनवणार आहे आणि एवढी जास्त होईल यातल्या थोड्या ठेवणार आणि बाकीच्या सगळ्या मी याची मस्त अशी भाजी बनवणार आहे. तुम्हाला पुढे दाखवते की मी काय काय साहित्य घालणार आहे ह्या भाजीमध्ये. थोडंसं मी माझ्या पद्धतीनं सुद्धा भाज्या ट्राय करत असते आणि तेच तुम्हाला दाखवते. तर चिरून घेतले, थोडेसे लालसर झालेले होते ते सुद्धा घेतले, काही इतक्या हे झाले नव्हते त्यामुळं. तर आता आपण भाजीला फोडणी टाकू. तर याच्यासोबत मला दुसरी भाजीसुद्धा करायची आहे.
काय झालं हो?
सोयाबीनचा सांडगा बनवणार आहे मी, सोयाबीनची रस्सा भाजी. तर ते सुद्धा तुम्हाला दाखवते की मी सोयाबीनची भाजी कशी बनवते, काय काय साहित्य घालते भाजी घट्ट होण्यासाठी.
कुठलं गेलं मोहित्याचं का?
आणि इथं बारीक बारीक चिरून घेते. बाहेर सगळ्यांचे कामं धावपळ चालू आहे, कारण आपलं बागेतलं काम चालू आहे, तिकडं पण गडे आहेत कामाला.
का बरं असं करते तर?
आणि सोबतच आमचं नर्सरीमध्ये घरी रोपं लावण्यासाठी डाळिंबाचे कलमंसुद्धा तयार करतोय. तर मी स्वयंपाकाचं सगळं आतलं करत आहे. नणंदबाईने आवरलं, चहा पिल्या आणि गुट्ट्या खोलण्यासाठी बाहेर वट्ट्यावरतीच बसलेला आहेत. सोबतच राधा दिदीसुद्धा मळ्यातून येणार आहे आम्हाला मदत करण्यासाठी.
मग येतो म्हणले का ठिका ठेवून नाही?
आणि स्वयंपाक पटकन व्हावा म्हणून मी शेगडीवर सुद्धा फोडणी टाकणार आहे आणि गॅसवर सुद्धा. तर अगोदर ही बोंगी मिरची करून घेत आहे. जिरे मोहरी आणि सोबतच कांदा टाकलेला आहे. परत ही टाकलेला आहे ओलं नारळ, लसूण आणि खोबरं एकत्र बारीक करून दिलेलं आहे. समर्थाने खलबत्त्यामध्ये वाटून घेतलेला आहे. थोडंसं जाडं भरडंच वापरलंय, सुक्या भाजीसाठी जाडं भरडं छान. कोथिंबीर टाकली आणि आपली ही चिरून घेतलेली मिरची तर छान अगोदर फोडणीमध्ये खालीवरी करून घेते, थोडीशी मऊसर पडते. आणि ह्या भाजी पद्धतीनं भाजी ना इतकी चवीला छान होते ना, आणि चुलीवर तर बनवले तर मग काही विचारूच नका.
आत्या.
आणि त्यानंतर तिखट, मीठ आणि हळद हे छान टाकून घेतलेलं आहे. खालीवरी मिक्स करायचं आणि पाण्याचा शिंतोडा मारून शिजायला ठेवायची झाकून, मऊ होते.
आत्या म्हणा, आत्या.
आणि आता इकडं करत आहे मी सोयाबीनचा सांडगा, म्हणजे रस्सा भाजी बनवत आहे त्याची. तर इथं पण सेम तेल, जिरे मोहरी आणि वरून टाकलेला आहे कांदा. कांदा थोडासा तळायचा, तळल्यानंतर मग टाकलं मी इथं लसूण खोबरं, तेच वाटण. एका वाटणामध्ये मी दोन भाज्या बनवल्या, वरून तिखट, मीठ आणि हळद सेम सेम, काही फरक नाही.
आणि छान अशी ही ग्रेव्ही जाडी भरडी झाल्यानंतर हे मी कोमट पाण्यामध्ये भिजवून घेतलेले सोयाबीन. तर या सोयाबीनचे 2-3 प्रकार भेटतात, तर हे सगळ्यात छोटा प्रकार आहे आणि हे सोयाबीन एकदम स्वच्छ असतात. आणि हे गायत्री मार्टमधून आणलेले. त्यानंतर हे जाडं भरडं शेंगदाण्याचं कूट आणि रस्सा भाजी. आणि मी सोयाबीनचं प्रमाण जास्त घेतलेलं आहे कारण प्रोटीन छान असतं शरीरासाठी सगळ्यांनाच म्हणून. आणि ते शेंगदाण्याचं कूट ह्या भाजीत सुद्धा. तर एक सुकी भाजी, एक पातळ भाजी. तर पातळ भाजीमध्ये आणखीन एक मी पदार्थ टाकणार आहे, तुम्हाला दाखवते. तर आता इथं मी ही प्युअर डाळीचं पीठ घेतलेलं आहे बरं का, आणि ते आता इथं मी भाजीमध्ये टाकलेलं आहे. मिरचीच्या सुद्धा भाजीत थोडीशी शिजल्यानंतर टाकायचं, अगोदरच टाकलं तर भाजी ना एकदम अशी घट्ट घट्ट सुकी सुकी होऊन जाते, मग ते मिरची शिजत नाही. त्यामुळं थोडंसं शिजल्यानंतर मग बेसन पीठ टाकायचं आणि छान खालीवरी करून घ्यायचं. आणि हेच बेसन पीठ मी आता रस्सा भाजीत सुद्धा घालणार आहे. जर तुम्हाला शेंगदाण्याचं कूट कमी वापरायचं असेल तर बेसन पीठ वापरू शकता आणि न टाकता सुद्धा फक्त बेसन पीठ टाकलं तरी सुद्धा चालतं. तर आता बघा हेच बेसन पीठ त्या भाजीत सुद्धा मी टाकलेलं आहे, भाजी घट्ट व्हावी म्हणून. तर मी हे नेहमी करते, मी वांग्यात टाकते, बटाट्यामध्ये टाकते, भेंडीला टाकते, कोबी, फ्लावर, बेसन पीठ मी सगळीकडेच वापरते, मला आवडतं. आणि बऱ्याच वेळा मी व्हिडिओमध्ये दाखवलेलं सुद्धा आहे. बेसन पीठ शेंगदाणे न वापरता सुद्धा वापरलं तरी चालतं. टोमॅटो आणि बेसन पीठ वापरलं, कांदा, की एक नंबर भाज्या होतात. आता माझ्या भाज्या तर बनवून झाल्या, भाज्या माझ्या बनवून झाल्या. आता मी कणिक मळते आणि आज ठरवले की आज भात करायचा नाही, 5 वाजताच मग फोडणीचा भात वगैरे बनवायचा मुलांसाठी. आणि मग छान असा कणकीचा गोळा मळून घेतला, 5-6 जणांसाठी कणिक मळत आहे मी या ठिकाणी. आणि मस्त अशी आपली बघा ही मिरचीची भाजी कसली भारी तयार झाली आहे आणि चवीला तर एक नंबर.
एवढंच काय करत्या?
चपात्या भाजी केली, पातळ केली,
भाजी कशाची केली आहे?
सोयाबीनची रस्सा भाजी केली आणि भोगी मिरचीची सुकी केली. आता करते चपात्या, अजून भाकरी करायची त्या.
भाकरी कोणाला?
आपणालाच खायला.
आणि चपाती?
आपणालाच. ननंदबाई वट्ट्यावरती बसून इथं गुट्ट्या खोलायचं काम करत आहेत आणि आपणाला गुट्ट्या लावायला सुद्धा जायचं आहे. आणि रात्रीसुद्धा आम्ही 10-10:30 वाजेपर्यंत खोललेल्या आणि आज सकाळी पण राहिलेलं काम चालू आहे. आणि हे थोडंसं काम किचकट असतं. त्यानंतर हे गडी कामाला आले तर घास गवत लावतात. नेपियर आहे, रेड नेपियर, 4G bullet, काय काय 3-4 प्रकारचे घास गवत आहेत. तर म्हशींसाठी ते लावायचं, बेणं लावायसाठी ते कापत होते, बेण्यासाठी हे आपण घास गवत ठेवलेलं होतं. सोबतच काल आहोन वैरणीसाठी स्टँड बनवून घेतलंय. परत हे कपाटसुद्धा बनवलंय त्यांचे औषधाच्या बॉटल वगैरे ठेवण्यासाठी कडेच्या रूममध्ये आम्ही ठेवणार आहे ते कपाट.
लाडू पप्पासोबत दिदीला आणायला मळ्यातल्या घरी गेला होता आणि समर्थ बाहेरच वाट बघत बसला होता, दिदी येणार आहे, दिदी येणार आहे. आणि पहिले दिदी सारखं यायची, पण 10वीचं वर्ष असल्यामुळे थोडंसं कमी झालं होतं तिचं प्रमाणमध्ये. त्यानंतर आता मी इथं भाकरी बनवायला लागले. तर बाहेर सगळे कामाची तडजोड चालू आहे आणि माझी घरातली कामाची घाई गडबड चालू आहे.
मी आतमध्ये बनवत आहे ज्वारीच्या भाकरी.
काम समू, काय झालं तुला? अय समन्या, रुसलाय का? लाडू तर काय शेव खाते बाबा. तू कुठं फिरतोय एकटा? पप्पा कुठं आहे? पप्पा दिदी तिकला आहे. येऊ काय मी? म्हणून बोलवून काम लावतं तिकडं. सोबतच का? होय, चांगलं आहे की मग घरचं बिल येत नाही. घास गवत लावायला थोडंसं त्याला पालं काढून द्यायचंय. आहोंला आणि गडी कामाला चालू, थोडी मदत करेंगे हम भी. घरातली कामं झाली, स्वयंपाक, कपडे, भांडे, आता रानातली यानी शेतातली. दिदे मी आले ग. ऊसतोडीला आल्यासारखं वाटायलंय ना? ऊसतोडी कामगार. सकाळ सकाळी पण ऊन कसं लागते बघ की. शिळे आरडाले बाई.
किती बोर काढली का?
काढली की दादानं सगळं जेसीबीनं. ती ऍपल बोर काढली पाठीमागले.
गोड होती बोर.
गोड कुठलं, लय आंबट होती ती बोर. साप आहे तिथं, पळा. बाळ कुठं अडकलं? खुर्ची आण जा, पळ लवकर.